श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे धावणे, पळणे, धावपळ. पळणे आणि धावणे यात काय फरक असेल हा मला लहानपणी प्रश्न पडे. व्याकरणाच्या पायावर शिकण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवाच्या माध्यमातून मला शिकायला आवडायचं. त्यामुळं जीवनाचं सार मला पुढे आयुष्यात आलेल्या अनेक अनुभवातून समजत गेलं. शाळेत पीटीचा तास असायचा. वर्गातून बाहेर जायचं असल्यामुळे साहजिकच मला तो आवडायचा. कधी कधी लंगडी पळती खेळ असायचा. आता या खेळाला लंगडी पळतीच का म्हणायचं, लंगडी धावती का नाही म्हणायचं, असा प्रश्न नेहमी पडायचा. वार्षिक स्पोर्ट्सच्या स्पर्धा असायच्या. त्यात 100 मीटर्स धावणे, 400 मीटर्स धावण्याच्या शर्यती असायच्या. मग तिथं धावणं हाच शब्द का, पळणं हा शब्द का वापरला जात नसेल, हाही प्रश्न मला सतावायचा. एके दिवशी वर्गातले आम्ही काही मित्र शेवटच्या तासाला दांडी मारून लवकर घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सर म्हणाले, काल कोण कोण पळून गेलं होतं ते मला कळलंय बरं का. आपणहून उभे राहताय की जाग्यावर येऊन मरेस्तोवर बदडून काढू एकेकाला. अशा आणीबाणीच्या वेळीही माझ्या मनात प्रश्न आला, कोण कोण धावून गेलं असं सर का म्हणाले नसतील. आयुष्य पुढे सरकत गेलं तसं सगळी उत्तरं आपोआप मिळत गेली. पळून जाणं हा प्रकार नकारात्मक आहे, त्यात न सापडणं हा हेतू आहे. आणि धावून जाणं हा प्रकार सकारात्मक आहे, त्यात मदत करणं हा हेतू आहे. न सापडण्यासाठी जे करतो ते पळणं, म्हणून खेळाचं नाव लंगडी पळती. शर्यत ही जिंकण्यासाठी असते, म्हणून ती धावण्याची असते, पळण्याची नाही. पळण्यावरून पळपुटेपणा हा शब्द आला. टिंबटिंबत शेपूट घालून पळाला यात भ्याडपणा आला. धावण्यात किंवा धावून जाण्यात भ्याडपणा नाही आहे, तर निर्धार आहे आणि म्हणूनच त्यानुसार कृती होते. श्रोते हो, जीवनात सकारात्मकता आहे तशी नकारात्मकताही आहे. म्हणून आपण सुखाच्या मागे धावतो, दुःखापासून लांब पळतो आणि साहजिकच आपल्या जगण्याला धावपळ म्हणतो.